ओम शांती.
राहुल खारगे.
असं म्हटलं जातं की माणसाचं आयुष्य किती आहे, तर त्याच्या मृत्यूनंतर किती दिवस लोक लक्षात ठेवतात ते खरं आयुष्य असं म्हटलं जातं. आणि मनुष्य किती जगला यापेक्षा कसं जगला याला महत्व आहे. आणि कैलासवासी संजय भाऊ जे एक हसतमुख व्यक्तिमत्व होतं, मृदू मितभाषी, मन मिळावू, अजात शत्रू आणि सारे विश्वची माझे घर या पद्धतीनं त्यांचा वावर होता. आणि अजूनही आपल्याला वाटत नाही की ते आपल्यामध्ये नाही आहेत, परंतु man is known by his dedication आणि his hard work म्हटलं जातं. तसं मनुष्य हा त्याच्या कार्यरूपानं आपल्यामध्ये सदैव असतो. त्यांनी जी शिकवण दिली, निसर्गाविषयी प्रेम असेल, एकमेकाबद्दलचा आदर असेल, तो वृद्धिंगत करणं आणि आज अतिशय स्तुत्य उपक्रम घेतलेला आहे. एक म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातनं वॉकिंग आणि वृक्ष संवर्धन, कारण ग्लोबल वॉर्मिंगचा धोका मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. अशा वेळेला हे करणं आता गरजेचं आहे, नाहीतर निसर्ग नाही वाचला तर आपण नाही वाचणार आहे. तर भाऊंना खऱ्या अर्थानं ही श्रद्धांजली आहे. दुसरं म्हणजे एक गोष्ट आपल्याला बाजारात विकत मिळत नाही, ते म्हणजे आपलं आरोग्य. ते आपल्यालाच कमावावं लागतं. फक्त शरीर फिट असून चालणार नाही, तर मन देखील त्याच पद्धतीनं शुद्ध असणं आणि सात्विक भाव असणं महत्वाचं आहे. ओंकार हा आंतरिक आत्म्याचा ध्वनी आहे. तर आपण एक शंखध्वनीबरोबर ओंकार करून भाऊंना श्रद्धांजली वाहणार आहोत. 3 ओंकार सकाळी आणि 3 जर झोपताना केले तर आपलं आरोग्य चांगलं राहतं, शारीरिक, मानसिक आणि सर्वच लेवलला. तसेच शरीर शुद्धी असेल, मन शुद्धी असेल, वातावरण शुद्धी असेल, या सर्वच गोष्टी होतात. तर मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, मान्यवरांच्या सकट कंबर सरळ, मान ताट, थोडंसं स्ट्रेट बसायचं आणि ही ध्यान मुद्रा घ्यायची आहे. हे रोज सर्वांनी करायचं आहे. तर संथ श्वसन करायचं आहे. 2 श्वास घ्यायचे आहेत आणि सोडायचे आहेत फक्त. खेळती पाहिजे आणि फक्त ओठाला ओठ टिकवायचे आणि ब्रेनमध्ये त्याचे व्हायब्रेशन्स येतात. न्यूरॉन हे मेंदूचं मुख्य घटक आहे, म्हणजे मुख्य पेशी आहेत. तर न्यूरॉन ऍक्टिव्हेट व्हायचं काम या ओंकारांच्या माध्यमातून होतं. तर हे तिन्ही स्तरावरील हा अतिशय आत्म्याचा आवाज आहे आणि हीच खऱ्या अर्थानं भाऊंना आपली श्रद्धांजली ठरेल. तर एक खोल श्वास घ्यायचा आणि एक ओंकार करायचा आणि नंतर शंखाबरोबर एक ओंकार करायचा आहे. आता शंखध्वनीबरोबर आपण दुआ दो और दुआ लो. ओम शांति.